आज दुसरा दिवसी आणि विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे अंमलबजावणी त्यांनी करावी कारण कुपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होत आज दुसऱ्या दिवसापासूनच ती सुरू झाले कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास झाले दोन दिवसापासूनच उपोषण उपोश्या, उपोषित असण त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो त्यामुळे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे सरकारला आमचं सांगणं मागण्याची अंमल आम्ही करा गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या त्यांचा अपमान करू नका आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाच काढून एकाला देऊ शकत नाही आम्ही त्यांचं काढून आम्हाला त्या म्हणत नाही तुम्ही गैरसमज पसरू नका महाराष्ट्र आमचं हे ते आम्हाला त्या म्हणतोय त्यांचं काढून घेणं म्हणजे काय ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे त्यांच्यातलं वीस टक्के आम्ही काढून घेणं मग त्याला काढून घेणं म्हणजे तर त्यांना दहा टक्के याला काढून घेणं म्हणजे मंत्री संभ्रम निर्माण करतील आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणातलं वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीचं असं म्हणत नाही दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यात ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात याच आहेत मराठा आणि कुंदी हा एकच आहे हे आमचं आहे हे सरकारनं समजून घ्या संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा आहे तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीचा पोरांना माझी सगळ्या विनंती आहे तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंग मध्ये लावा पोलिसांना पोर बोबल तर कशाला पत्रकार परिषद चालली तरी बोबल जाईल आलेलं का फक्त काय करायचं काय नाही करायचं हे असे पक्षाने असते ते त्यांना काय देणं गेलं नाही काय सांगितलंय काय करायचं माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही फक्त तिथून आरडायच यांनी का मुंबई बघितलेली नसती या पक ने ने ने। ने ने। ते पक्षाचे चमचे पक ती आणि त्याच्या अवलंतीमुळं आपल्या गोर भविष्यावर अडचणी कारण यांना कधी समाज बाप नाही मानला तो वाटला यांना येतेच पाप वाटले म्हणून आमच्या सारख्या सहा करोड गरीब मराठीच वाटलं झालं वाट वाट आम्हाला आरक्षण पाहिजे राजकारण नाही करायचं आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे आरक्षण द्यायचं नाही ज्या ज्या स्पॉटवर पोर असतील त्यांना विनंती आहे संयम धरा वाट बघू आपण शांत राहा आपण वाट बघू रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा माझी विनंती आहे तुम्हाला आता सगळ्या मुंबईत मराठी झाले मुंबईत त्यांनी बघून येऊ नाही का ते काही वाईट करणार नाही शब्द आहे माझा आणि पोरांना सांगणंय बराच वाईट करायचं नाही आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले फक्त वान सुरक्षित लावा पोरांना माझं सांगणं मला वाटतं त्या बीपीडी काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे त्या ग्राउंड लावा इथून तीनच ते ग्राउंड आहे त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून शिवडीला दोन चार किलोमीटर वर आहे इथून पाय येऊ शकता जाऊ शकता रेल्वेनं येऊ शकता तिथं लावा ए शेड इ शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला तिथं तिथं पण लावा तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना तुम्ही जरी आजार किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पार पडून आले किंवा इकडं तिकडे फिरून आले तर तुम्हाला कोणा तुमच्या गाडी कशी जाऊन जेवण करता येईल पाणी करता येईल पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडी झोपता येईल म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या तुमच्या गाड्या पार्किंगला लावा आणि इथून वाशी वाशीच मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटर वर आहे फक्त तिथं काय गाड्या लावा आणि रेल्वेला पाच रुपये घेते आझाद मैदान या आझाद मैदानवर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येतो त्यामुळं काही जणांनी तिकडं वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत काय काय केलं अम्बुलन्स आहे तुमच्या पाठीमाला तुम्ही पुरस्ती जगड उचल ना ड्रायव्हर ना डॉक्टर जाऊन तिकडे आपल्या डॉक्टर आणले का आपले डॉक्टर घरी झोपले काय गेले का जाऊन डॉक्टर यायला लागले रे बरोबर आपण बरं काय अम्बुलन्स सांगा आणण्यास सांगितलं होतं ना हाय ते मग काय एका जागेवर दोन चार अँलन घेऊन घ्यावा तिकडे करायचं आपल्या आताच तर तिथं तपासता येईल आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं त्यांना सांगतो तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडं मार्केटला गाड्या लावा आणि या शांततेत ते आंदोलन पार पाडून जिंकायचे समजून घ्या <laughs> बोरदळ घालणाऱ्याचा काय उद्देश हे मला नाही माहिती गोंधळ घालणारा सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते की देत का नाही यांची काय इच्छा आहे संयमान शांततेना राहा सगळे माझी विनंती आता कुठं कुठे आहे काय कारण आहे कारण मग आता ते देणं तर काम आहे ना बीएमसीचा कोण असतो इथं आयुक्त असतो इथं मग आयुक्तांचं काम आहे ना ओर व्हायचा केली बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणि पुढं बीएमसी महानगरपालिका येत असून सीएसटी बीएमसी च्या समोरचे आणि सीएसटी समोरच्या पाणी मिळवून मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांच असणार पण कधी ना कधी वेळ बदलत तो तुम्ही झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं तुम्हाला वाटतं असं मी नोकरीला मला काही करीत नाही पण चांगल्या चांगल्याला दिल्ली येईल तर तुमचा काहीच विषय नाही कठीणाकाली बदल होत असतो त्या टायमाला सगळा इश्यू होणारे आहे त्याचं नाव फक्त लिहून थोडा दीडशे तारीख कोणी आपल्याला कामा वीस वर्ष झाल्यावर का होईना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले त्या तीनशे च्या पोरांना तिथं जमलेल्या आणि आणखी पुढे जमले सी एसटी पेशी जमलेल्या पोरांना विनंती होऊन हाल बघून किती दिवस आपले हाल करते तुम्ही आपला आदत मैदानाला या तिथे शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे का तुमचे बदलचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले म्हणून ते पोर वैता असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठीचा कदरा म्हणून जर ही भावना मुख्यमंत्री असल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजप मधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री गोर गरीब पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय पोरा <प्राथे> रात्री बसून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचे सांगितलं आंध्रातून बाथरूम बंद करायचं सांगितले म्हणजे लवकर मराठा समाज कदर नाही महागाई गणिजे मुख्यमंत्री साहेब तुमच्या डोक्यात आणखीन गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुम्ही त्या संधीचं सोनं करा मराठ्यांच्या मनाची का आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका हे मराठे कधी तुम्हाला विसरणार नाही ठेव आणखीन दुसऱ्या दिवशी चौकोशाणाचा दिवस आहे तुम्हाला शब्द देतो आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका मराठ्यां करू नका तुमच्या आता संधी आहे संधीचं सोनं करा आणि याला द्या तुम्हाला वाटत नाही हानी मारी तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा तेव्हा असेल तुम्ही जर पोरांना हमल तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे आमित शहा साहेबांना पण आणि मोदी पण अडचण येणार आहे हा पण शब्द त्यांना ठेवा डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळं हा मग का चालणार आहे आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे दे लोकांच्या भावनेवर नीट सोडणारा माणूस त्याला लोकांचं जितकं वाटलं होईल तितकं न बघणारा माणूस हो ना त्यांच्या सगळं हिडल सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्या सोबत मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाही शिरायला मग यालाच म्हणते महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा सा। पोलिसांना लाटाचार्थ करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत मग देवदेवता नाही दिसत त्यांना वातावरण भक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं बघू पोरांनी शांत राहा इकडे आझाद मैदानाकडे या तिकडचा त्या बीएमसी चा रस्ता मोकळा करा आझाद मैदानाकडे आणि गाड्या सुरक्षित लावा ठेव